नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. शांतिदूत प्रतिष्ठान व सायली फॉउंडेशन यांच्याकडून एस एस सी व्याख्यानमालेचा सांगता समारोप. शांतिदूत प्रतिष्ठान व सायली फॉउंडेशन यांच्याकडून एस एस सी व्याख्यानमाला वर्ष नववे सांगता समारोप तुर्भे स्टोर येथे संपन्न झाला. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. पंचवीस जानेवारीपासून व्याख्यानमालेची सुरुवात करण्यात आली होती. व्याख्यानमालेचं शेवटचं पुष्प गुंफण्यासाठी प्रेरणादायी मार्गदर्शन हेमंत तांबे यांनी विद्यार्थ्यांना आपल्या सुंदर शैलीत मार्गदर्शन केलं. या व्याख्यानमालेसाठी मराठी, हिंदी मीडियमच्या विद्यार्थी यांनी व्याख्यानमालेचा लाभ घेतला. शेवटी या व्याख्यानमालेसाठी आलेल्या विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते परीक्षेला लागणारे साहित्य वाटप करण्यात आलं. कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती सिद्धराम ओहोळ, महाराष्ट्र उपाध्यक्ष आर पी I Athawale, Nagesh Kamble, ज्येष्ठ उपाध्यक्ष आबासाहेब पाटील, तुर्भे पोलीस निरीक्षक यशपाल ओहोळ, युवक जिल्हा अध्यक्ष कुमारी अंजली अभिमान जगताप यांची होती. या कार्यक्रमाचे आयोजन सायली फॉउंडेशन अध्यक्ष अंजली अभिमान जगताप यांनी केलं. यस न्यूज महाराष्ट्रासाठी रवी पी ढवळे सर, कार्यकारी संपादक.
त्याला विचारलं कुठे जातोस, तो पण एक बोबड्या शब्दामध्ये बोलतो, शाळेत चाललो. कशाला? तर टिकण्यासाठी. अरे तो टिकण्यासाठी जातोय, तुम्ही शिकण्यासाठी जाता, फरक काय आहे? फरक काहीतरी असला पाहिजे. शाळेत शिकण्यासाठी नाही जायचं, तर शाळेमध्ये आमचं भवितव्य घडवण्यासाठी जायचं आहे. समकाळे सर इथे बसलेत, ते तुमच्या भविष्याचे शिल्पकार आहेत, ते तुमचं भविष्य घडवत आहेत. आणि असे काही ते कितीतरी शिक्षक शाळेमध्ये आहेत की ते तुमचं भविष्य घडवत असतात. शाळेमध्ये जायचं आहे ते भविष्य घडवण्यासाठी जायचं आहे. मग भविष्य घडवण्यासाठी आमचं लक्ष काय आहे? हमारा लक्ष्य क्या है? हमने क्या लक्ष्य तय किया है? आमचं काय गोल आहे, काय आमचं ध्येय आहे, आम्हाला काय बनायचं आहे, कोणी कोणी ठरवलेलं आहे? बनायचं आहे कोणाला, काहीतरी बनायचं आहे कोणाला, डान्सर बनायचं आहे, काय बनण्याचा विचार केलाय का? आता इथं कोणीतरी गाणं बोललं, कोणाला गायक बनायचं असेल, काय ठरवलंय का तुम्ही?
आणि अभिमानास्पद हा उपक्रम आहे. याचं कारण असं की आज खरोखर या गोष्टीची गरज आहे समाजामध्ये किंवा पिढी घडवण्यासाठी, कारण तुम्ही विद्यार्थीच उद्याचे देशाचे आधारस्तंभ आहात आणि तुम्हाला हे घडवण्याचं काम किंवा नवीन पिढी घडवण्याचं काम या ठिकाणी अभिनव जगताप आणि अंजली जगताप यांनी केलेलं आहे. त्यामुळं मी पुन्हा एकदा त्यांचं अभिनंदन या ठिकाणी करतो. मित्रांनो, या ठिकाणी आज मला यांनी बोलवलं आणि आपल्याविषयी आपल्यासमोर मार्गदर्शन करण्याची संधी दिली.
मी थोडक्यात आपल्याला माझ्यासमोर मा-, माझं मनोगत व्यक्त करतो, मग त्यातून तुम्हाला अनेक गोष्टींचा उलगडा होईल. माझं संपूर्ण शिक्षण मराठी माध्यमातून झालं, म्हणजे सुरुवातीचं शिक्षण जिल्हा परिषद, मी एका खेड्यामध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये एका खेड्यामध्ये माझा जन्म झाला. अत्यंत गरीब परिस्थिती आणि प्रतिकूल परिस्थितीमध्ये एक जन्म झाला. मराठी माध्यम मी आम्ही पाचवीला गेल्यानंतर ए बी सी डी शिकलो. आता तुम्हाला हसू येईल कदाचित, पाचवीत गेल्यानंतर आम्ही ए बी सी डी शिकलो, तिथून पुढे इंग्रजीचं सुरुवात झाली. अशा परिस्थितीत शिकत असताना ज्यावेळेस तुमच्यासारखंच असं दहावीला असताना किंवा आठवी नववीला असताना अनेक असे मान्यवर यायचे लेक्चर द्यायला, त्यावेळेस देखील असेच पोलीस अधिकारी आम्हाला लेक्चर द्यायला आले. आज तुमच्या मनामध्ये एक भावना असेल की मला यांच्यासारखं पोलीस अधिकारी बनता येईल का? किती जणांना वाटतंय? हात वरती करा, बरोबर आहे ना? तर सेम तुमच्यासारखीच माझी अवस्था होती की मलाही पोलीस अधिकारी बनता येईल का? कुठंतरी डोक्यामध्ये थोडंसं काहीतरी क्लिक झालं होतं की भविष्यात आपण पोलीस अधिकारी व्हायचं असेल तर कसं होता येईल, पण मार्ग तर काहीच माहिती नव्हता. आज अनेकांची तुमची तशी अवस्था असेल, या साहेबांच्यासारखं व्हायचं आहे, आपल्याला युनिफॉर्म घालायचा आहे, मुलींना देखील तसं वाटत असेल, पण नेमकं आपल्याला मार्ग नसतो माहिती. आज तुम्हाला या व्याख्यानमालेच्या अनुषंगानं बऱ्याचदा स्पर्धा परीक्षेचं पण मार्गदर्शन मिळालं असेल. तर मी अभिमान जगताप यांना सांगतो की मी आज आता जवळपास पुढचे पाच सहा वर्ष मुंबईमध्ये असेल, तर याच्यापेक्षाही मोठ्या प्रमाणात तुम्ही या व्याख्यानमालेचं किंवा स्पर्धा परीक्षेचं आयोजन करा. तुम्ही ज्या ज्या वेळेस बोलवाल त्या त्यावेळेस विद्यार्थ्यांना मी मार्गदर्शन स्पर्धा परीक्षेचं विशेषतः करण्यासाठी मी हजर राहील. तर मित्रांनो लक्षात ठेवा की ज्यावेळेस असं दहावीला असताना असा विचार केला, पुढं मग नंतर मी सायन्सला ॲडमिशन घेतलं, बी एस सी झालं, एम एस सी झालं, चांगले मार्क्स मिळत गेले. परंतु डोक्यामध्ये कुठं तर होत होतं की प्रशासनामध्ये जायचं, पण करायचं काय नेमकं माहिती नव्हतं. ज्यावेळेस शिवाजी विद्यापीठामध्ये असताना तिथं असे माझे अनेक सहकारी मला भेटले की जे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत होते, एम पी एस सी आणि U P S C. M S C केल्यानंतर मग घरच्यांची परवानगी घेतली की असा असा ह्या या परीक्षा असतात, अभ्यास करू का? घरच्यांची ज्यावेळेस परमिशन घेतली आणि अभ्यासाला सुरुवात केली. मग अभ्यास करायला सुरुवात केल्यानंतर लक्षात आलं की जे आज तुम्हाला या ठिकाणी यांनी सांगितलेले हे जे विषय आहेत आज तुमच्या समोर जे मांडलेले आहेत, मराठी, इंग्रजी, हिंदी, विज्ञान, बीजगणित, भूमिती, समाजशास्त्र, हेच सगळे विषय स्पर्धा परीक्षेला असतात. याच्या व्यतिरिक्त काही नाही. मग तुम्ही पोलीस भरती करा, ग्रामसेवक करा, तलाठी करा, नायब तहसीलदार व्हा, डी वाय एस पी व्हा, डेप्युटी कलेक्टर व्हा, I A S व्हा, I P S व्हा.
For being here, giving your valuable time for today's occasion. This is an occasion for us. We are celebrating and we are uh, taking all the opportunity to make our community full of education. And I would like to thank all of you for being the part of it.
आज हम टेंथ स्टैंडर्ड को जितना भी एजुकेशन हम दे सकते हैं फ्री ऑफ कॉस्ट, हमने सब कर लिया. अभी वो आपके ऊपर है कि आप कैसे अपने स्टडीज़ में वो चीज़ें इम्प्लीमेंट करोगे. सात दिन अभी बाकी के जितने भी दिन हैं, गिव your hundred percent. इतनी मेहनत करो कि पास होना ही है हमें, ये हमारे दिमाग में होना चाहिए. Keep your focus, keep the vision, what you want to be in your life. Be particular, be discipline. Discipline नहीं होगा तो कुछ भी चीज़ें हम हासिल नहीं कर सकते. Be confident in yourself. Self confidence रखना ज़्यादा ज़रूरी है. Don't make the fear of result. दिमाग में ये फियर नहीं होना चाहिए कि हमें हमारा रिजल्ट कैसे आएगा. सिर्फ ये दिमाग में रखना है कि हम ये कर सकते हैं. इतना कॉन्फिडेंस खुद के ऊपर हमें होना चाहिए. Keep the confidence in yourself and thank you so much for being here. मैं अभिमान जगताप की तरफ से और सायली फाउंडेशन शांतिदूत प्रतिष्ठान की तरफ से आप सबको thank you बोलती हूँ once again, and thank you so much Abhiman Jagtap for organizing all this programs और for doing all the social work from past ten years, and uh, it's been an inspiration for me. As my father, he has been done lots of work. Uh, he's working tirelessly day and night and making all the things possible. I really want him to thank you.